एका उंबीतने जवळपास 75-80 दाणे आहेत. डोळ्यात भरण्यासारखी क्वालिटी आहे. रेग्युलर गव्हापेक्षा याची किंमत जास्तच आहे. याच्यासारखं चांगलं सीड सध्या मार्केटमध्ये अवेलेबल नाही. नमस्कार, माझं नाव गोपाल शेषराव खांबलकर. मी आतापर्यंत कमीत कमी 5-6 कंपनीचे गहू समजा पेरले. फुटवे हे आहे ते याच गव्हाला आहे, दुसऱ्या गव्हामध्ये फुटव्याचं एवढं कॅपॅसिटी नाही. अधिक उत्पादनासाठी आणि चांगली किंमत पाहिजे त्यांनी तर Srikar 333 हेच सीड्स वापरायला पाहिजे असं माझं मत आहे. उंब्याची साईज चांगली आहे, दाण्याची संख्या चांगली आहे. एका उंबीतने जवळपास 75-80 दाणे आहेत. साधारण आता बाकीच्या सीड्समध्ये एवढे दाणे उंबीतनी राहतच नाही, पण याच्यातनी 75च्या वर दाणे होतात, त्यामुळे ॲव्हरेजसाठी चांगलं आहे. शायनिंग चांगली आहे. मार्केटमध्ये म्हणजे नजरेत भरण्यासारखं दाणे आहेत. रेग्युलर गव्हापेक्षा याची किंमत जास्तच आहे. आता पूर्ण शेत जरी फिरलं तरी कोण्याच ठिकाणी असं कमी किंवा असं जास्त असं वाटणार नाही, पूर्ण लेवल आहे. याच्यातनी आता जवळपास 20-22 क्विंटल व्हायला पाहिजे, 100% होईल.